तर फायनली मित्रांनो, मी मनमाड बस स्थानकावरून देवळाला निघालो आहे. आणि मावनी बघा ट्रेनमधली पावभाजी मागवली. तो जास्त खात नाही म्हणे, मागवा म्हणे पावभाजी. दिसायला तर खूप चांगली होती पावभाजी आणि खायला लागलो तर एवढी टेस्ट नाही लागली त्याची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण हे बघू शकता पहाडगंज एरिया नवी दिल्लीचा आणि आपण आता तिकडे जातोय स्टेशनवर आणि तिथं आपल्याला बॅगा वगैरे सगळं आपल्याला लॉकरमध्ये लॉकर रूममध्ये पॅक करून द्यायचं आहे. आणि आम्ही सगळी फॅमिली वगैरे तिथं स्टेशनच्या रस्त्याला निघालो आहे. आणि तेवढ्यातच हे समोर बघू शकता तुम्ही मार्केट नव्या दिल्लीचं पहाडगंज एरियामधलं. तर तिथं आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं आणि आम्हाला जायचं होतं चांदणी चौकला, म्हणून आम्ही तिथं काही उतरलोच नाही, डायरेक्ट गेलो फायनली स्टेशनवर. आणि हे बघा प्रवेश नाही नवी दिल्ली आपलं रेल्वे स्टेशनचं प्रवेशद्वार आणि त्याच्या समोरचा एरिया असा होता की पूर्ण ट्रॅफिक आणि पूर्ण गर्दी, कोणीच कोणाला ओळखत नव्हतं आणि आम्हाला पण कोणी तिथं ओळखत नव्हतं. आणि आम्ही फक्त एन्जॉय करत होतो. आणि तेवढ्यात मला बँड दिसला. बँड दिसल्यानंतर मी डायरेक्ट तिकडे गेलो, बँडच्या त्यांच्या रिदमकडे गेलो आणि तिथं काहीतरी कार्यक्रम होता वाटतं कशाचा तरी, ते तर मी स्टेशनच्या समोर बघायला गेलो रस्त्यातच आणि खूप एन्जॉय करत होते ते बँडवाले. ते बघू शकता तुम्ही ब्रास पार्टी कशी आहे ते बघा, ट्राम्पेटवाला कसं सांगतो त्यांना, एकदम कॉन्फिडन्समध्ये काहीतरी कार्यक्रम होता. ते पण मला काही समजलं नाही, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा शूट काढून घेतला. आणि फायनली आम्ही पोहोचलो चांदणी चौकवर आणि तिथली गर्दी तर काय सांगू आता तुम्हाला. आणि समोरच होता लाल किल्ला, हे बघू शकता तुम्ही समोर लाल किल्ला आणि इकडं चांदणी चौक आणि ही गर्दी बघू शकता. आणि तुम्ही लाल किल्ल्यावर पण खूप गर्दी होती. आणि फायनली मित्रांनो आपण लाल किल्ल्यावर पोहोचलो आणि इकडे समोर बघू शकता चांदणी चौक. आणि इतकी गर्दी आहे की रोज अशी गर्दी राहते इथं. इकडे बघू शकता रोजची रोज गर्दी. आणि इकडं सगळे पाळणे वगैरे यात्रा सुद्धा भरलेली आहे इकडं. मागच्या वेळेस आलो होतो आम्ही तर इथं पाळण्या वगैरे काहीच नव्हते. आता काहीतरी सण वगैरे चालू आहे वाटतं त्यांचा, म्हणून दिल्लीमध्ये आता यात्रा भरली आहे. तर आपण आता तिकडे जाऊन, माऊ पण आहे माझ्यासोबत आणि माऊला दोन तीन पाळणे फिरवायचे, ते आपण फिरू आणि लाल किल्ला बघू. तर कंटिन्यू करा ब्लॉग. तर आपण लाल किल्ल्याच्या यात्रेत पोहोचलो, हे बघू शकता तुम्ही खूप गर्दी गर्दीच आहे बघ. आणि सगळं लहान मुलांच्या वस्तू खेळण्यासाठी. आणि इकडे बघू शकता तुम्ही माऊला मी तिकीट फाडून दिलं. याला काय म्हणतात माहिती ना, हा जे म्हणतात मला तर काही माहिती नाही त्याला काय म्हणतात, मिकी माऊस का काहीतरी म्हणतात त्याला. आणि समोरच बघू शकता तुम्ही लाल किल्ला, लाल किल्ला त्याच्या पाठीमागे आणि यात्रा त्यांच्या समोर. आणि माऊ खूप एन्जॉय करत होता. आणि मला हे डरना मना आहे, ते भूताचं काहीतरी दाखवत होते, म्हटलं नको माऊ घाबरेल म्हणून मी काही तिकीट त्याचं फाडलं नाही. आणि मला मला पण बघायचं राहूनच गेलं. आणि हे बघू शकता तुम्ही.
आणि इकडे बघा ना, एक पार्लेजी खायचा छोटा एक मिनिटात आणि हजार रुपये घेऊन जायचे, ते बी एकच मिनिटात. फक्त तोंडात राहिलं नको आपलं बिस्किट, गिळून घ्यायचं, दातात राहिलं तर चालेल, असं होतं ते. आणि नंतर आम्ही इकडं आलो गेमच्या ठिकाणी आणि माझं तर काय मी खेळलो असतो गेम, पण माझ्यासोबत माऊ होता म्हणून म्हटलं मावलाच सगळं खेळवायचं आणि मावला काही जमलं नाही ते, म्हणून मी जर खेळलो असतो तर मावला राग आला असता, म्हणून मी त्याला खेळू पण दिलं नाही, मी पण नाही खेळलो. आणि लगेच आलो इकडं मूवीच्या ठिकाणी परत. तर अजून एक मुलगी डान्स करत होती खूप मस्त, तिचा व्हिडिओ चालू होता, तेवढ्यात लगेच गाणं संपलं. ते बघा तरी नाचत होते ते. आणि नंतर मी माऊला बसवलं ट्रेनमध्ये. तर माऊ मस्त ट्रेनमध्ये एकटाच बसला, तिथं काही कोणीच नव्हतं. तर मस्त त्यांनी चक्कर मारल्या, मस्त चार पाच चकऱ्या मारल्या. हे बघा. नंतर आम्ही लाल किल्ल्याजवळ आलो आणि लाल किल्ला असा दिसतो, तुम्ही बघू शकता समोर मोबाईलमध्ये लाईव्ह तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगच्या माध्यमातून. आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे आणि इतका आवाज आणि पुरं डोकं दुखायचं माहिती आहे का एवढा आवाज. आणि आणि तिकडे यात्रा भरलेली, इकडे लाल किल्ला, व्हिडिओमध्ये अजून सगळे आम्ही भरपूर व्हिडिओ काढले, तर तुम्हाला येतील व्हिडिओ, ब्लॉग बघा. आणि इथं काहीतरी कार्यक्रम होता वाटतं, म्हणून समोर मंडप वगैरे टाकला होता. आणि हे बघा माव आणि त्याची मम्मी कसे खेळतायत तिथं लाल किल्ल्यासमोर. माव खूप एन्जॉय केला मावने आणि त्रास पण खूप दिला त्याने. तो एन्जॉय पण करायचा आणि त्रास पण द्यायचा आम्हाला, आणि स्वतःच सगळं माझ्यावरच लोड होता. बघू शकता तुम्ही आता समोर लाल किल्ला आणि मी समोर कॅमेरा पकडतोय लाल किल्ल्यासमोर. काही काही लोक माझ्याकडे बघतात की हा बोलत नाही म्हणे, काय करतो असं. काहींना समजतं, काहींना समजत नाही, आता काय करायचं काय. आणि तिकडं पण खूप मोठा आहे लाल किल्ला, कमीत कमी शंभर एकराच्या आसपास असेल. आता मी ज्या पॉईंटला उभा आहे त्या समोरच, जिथं आपण इकडं जेवढी जागा आहे तेवढीच तिकडं पण जागा आहे. आणि आपण काही मध्ये आपण गेलो नाही फिरण्यासाठी, आपल्याला गाडी पाहिजे पण तिथं गाड्यासुद्धा नव्हत्या फिरण्यासाठी. तर फायनली आम्ही स्टेशनवर पोचलो आणि ट्रेनची वाट बघत होतो. आमच्या ट्रेनला यायने येण्यासाठी दोन तास होते, तोपर्यंत आम्ही स्टेनवरच स्टे आपलं प्लॅटफॉर्मवरच आम्ही टाईमपास केला आणि आवाज काही येत नव्हता. नंतर मी लगेच ते आपलं स्टेशनच्या बाहेर आलो बिर्याणी घेण्यासाठी. तिथं त्या भावाने बिर्याणी बनवली इथं बघू शकता तिथं हॉटेलचं नाव, मस्त बिर्याणी त्यांनी बनवली. आणि समोरच प्रवेशद्वार नव्या दिल्ली रेल्वे स्टेशनचं. आणि लगेच पोचलो आम्ही प्लॅटफॉर्मवर बिर्याणी घेऊन. बिर्याणी वगैरे खाल्ली आणि आम्ही ट्रेनच्या डब्यामध्ये एस फोरमध्ये आमचं रिझर्वेशन होतं, तर आम्ही तिथं बसणारच होतो आणि लगेच आम्ही आपल्या ताराबादच्या दिशेने निघणार होतो. आणि तुम्हाला जर व्लॉग आवडत असेल, बघण्यात इंटरेस्ट वाटत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे बघू शकता कशी वर्दळ असते खूप. आणि आम्ही आता पोचलो आहेत कुठं, आग्रामध्ये. किती वाजता माहिती आहे का? एक वाजून सव्वीस मिनिटात आम्ही आग्रामध्ये पोचलो आहे दिल्लीहून. तर म्हटलं चला आपल्या फॅमिलीला सांगू. आणि रात्रीचा प्रवास म्हणजे इतका डेंजर, तर हे बघू शकता मी कसं झोपलो होतो. बॅग माझ्या पाठीमागे, बाकीचे त्यांचं रिझर्वेशन दुसऱ्या सीटवर होतं म्हणून ते दुसऱ्या साईडला होते. आणि हे बघा, फायनली मी भुसावळच्या पाठीमागे पोचलो आहे आणि दिवस उगला आहे आपल्याला. हे बघू शकता सकाळ सकाळ झाली आणि मी लगेच इकडे येऊन लागलो ट्रेनजवळ, म्हणजे रस्ते आपलं दरवाजाजवळ, आणि व्हिडिओ काढण्यासाठी. आणि आंघोळ पण काहीच केली नाही आणि ब्रश पण केले नव्हते, काहीच नाही. तसंच वडापाव खायचा, चहा प्यायचा, जे आलं ट्रेनमध्ये विकायला ते खायचं. तर फायनली मित्रांनो आपण भुसावळ जंक्शनमध्ये पोहोचलोय आणि दिल्लीमध्ये आपण रात्री साडेदहा वाजता बसलो होतो आणि इथं आपण पोहोचलोय दुपारचे दोन वाजून दहा मिनिटात गाडी इथं पोहोचली आहे. कलका साईनगर शिर्डी सुपरफास्ट एक्सप्रेस. तर आता आपल्याला अजून जायला अडीच तास लागणार आहेत मनमाडला. तिथं आपल्याला उतरायचं आहे मनमाडमध्ये. तर मनमाडला साडेचार किंवा पाच वाजेपर्यंत गाडी सोडणार आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, माऊने पावभाजी मागवली होती भुसावळ जंक्शनमधून. पावभाजी तर खूप छान दिसत होती, पण माऊ खातच नव्हता, त्याला आवडलीच नाही ट्रेनमधलं. आणि ट्रेनमधली कोणतीच वस्तू अशी चांगली नव्हती, काही चव लागत नव्हती. आणि शेवटी भुसावळ जंक्शनला बाय बाय करण्याचा टाईम झाला होता. तर फायनली मित्रांनो मी मनमाड बस स्थानकावरून देवळाला निघालो आहे आणि रेल्वे स्टेशनवरून पाय पाय आलो बसस्टँडजवळ. तिथून आता नांदुरी नांदुरीगड आणि मनमाड, मनमाड नांदुरीगड ही आपल्या बसला भेटली. तर मी आता देवळ्यापर्यंत जाणार आहे आणि देवळ्यापर्यंत तिथं बसस्टँडला उतर उतरल्यावर मी वासूळ जाईल. वासूळ गेल्यानंतर आता अंधारच पडलं आहे, तर मी आजची रात्र वासूळच थांबणार आहे आणि सकाळी सकाळी ताराबादला रवाना होणार आहे. आता बरेच दिवस इकडे गेले, म्हणजे पाच सहा दिवस झाले असतील.
तर आता उतरू देवळ्याला, देवळ्याला आपण ब्लॉग एंड करू. आणि दुसऱ्या दिवशी घरी जाताना मी मस्त सट्याण्यामध्ये प्रीतम ज्यूसमध्ये गाडी थांबवली ज्यूस पिण्यासाठी. माऊ म्हणायचा मला ज्यूस प्यायचं म्हणे, आणि योगिताला पण लस्सी प्यायची होती, तर त्यांना लस्सी आणि ज्यूस तिथं आम्ही पिलं.
तर फायनली मित्रांनो मी माझ्या घरी पोचलो आहे ताराबादला. आणि त्या दिवशी बसमधून येताना आत्ता म्हणजे परवाच्या दिवशी, आणि काल पण थांबलो होतो त्याच्या ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी पण मुक्कामच केला होता, काल पण मुक्काम होता ना. आज आम्ही फायनली ताराबादला पोचलो आहे आणि खूप मस्त झाला प्रवास दिल्लीचा. आणि जाताना जो प्रवास तुम्हाला दाखवायचा होता तो काय मला दाखवता आला नाही. तर असंच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि आता ताराबादला पोचलो, आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग आता कोणता येईल ते सांगू नाही शकत. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की काय करा,
लाईक
नाही टॅग करा, अर्न करा आणि ग्रो करा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता खूप थकलो आहे आणि काय झोपूनच घेतलं मी, आणि थोड्या वेळ आता आराम वगैरे करतो आणि भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए good bye, take care, bye bye, see you, good night.